नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या कुटुंबियांची अलिबाग येथील एबीसी कार्यालयात उद्या चौकशी होणार आहे. वैद्यकीय कारणास्तव राजन साळवी यांच्या वहिनी चौकशीला गैरहजर राहणार आहेत, तर साळवी यांचे बंधू आणि पुतणी चौकशीला सामोरे जाणार आहेत. एबीसी समोर ज्यावेळी साळवी यांच्या कुटुंबियांसोबत चौकशीला हजर राहणार आहेत, त्याचवेळी त्यांच्यासोबत स्वतः राजन साळवी उपस्थित राहणार आहेत. दरम्यान भविष्यात मला कितीही त्रास झाला, अटक झाली तरी मी उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाही, असं कुटुंबियांचे एबीसी चौकशीबाबत बोलताना आमदार राजन साळवी म्हणाले आहेत. पुढे बोलताना ते म्हणाले, उद्या माझी आणि माझ्या कुटुंबियांची एबीसी चौकशी आहे. भविष्यात मला कितीही त्रास झाला, अटक झाली तरी मी उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार नाही. तसेच मी शेवटपर्यंत शिवसेनेतच राहणार, कुठेही जाणार नाही. उदय सामंत यांनी राजापूर येथे बोलताना केलेल्या टीकेला राजन साळवी यांनी उत्तर दिलं आहे. आमदार अपात्रता प्रकरणाच्या निकालावरही राजन साळवींनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की उद्याचा निकाल आमच्या बाजूने लागेल हा आम्हाला विश्वास आहे. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी दिलेले निर्णय पाहता, त्यामध्ये केलेले उल्लेख पाहता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आमच्या बाजूने निर्णय देतील. एवढंच नाही तर राजापूरचे उद्धव ठाकरे समर्थक आमदार राजन साळवी यांच्या एबीसी चौकशीमुळे निर्माण झालेल्या अडचणी आणखी वाढताना दिसत आहेत. लाचलुचपत विभागानं काही दिवसांपूर्वी राजन साळवींच्या कुटुंबियांना नोटीस धाडून चौकशीसाठी उपस्थित राहण्यास सांगितलेलं सांगितलं होतं. तसेच काही दिवसांपूर्वी राजन साळवी यांची चौकशी एबीसी कडून करण्यात आली होती. त्यावेळी अलिबागच्या एबीसी कार्यालयाच्या सूचनेनुसार सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राजन साळवींचा बंगला आणि रत्नागिरी शहरातील त्यांच्या हॉटेलचं मूल्यांकन करण्यात आलं होतं. दरम्यान राजन साळवी यांच्या मालमत्तेबाबत एबीसी कडून चौकशी करण्यात येत आहे. त्यामुळे एबीसी चौकशी आणि त्यांना लागणारी माहिती यासाठी राजन साळवींनी आतापर्यंत तीन वेळा अलिबागच्या एसीबी कार्यालयात हजेरी लावली आहे. त्यानंतर एबीसी कडून राजन साळवींचा बंगला आणि रत्नागिरी शहरातील हॉटेलचं मूल्यांकन करण्यात आलं होतं. त्यात घर आणि हॉटेलचं क्षेत्रफळ, एकूण जमिनीची किंमत तसेच इंटेरियर डिझायनिंग अर्थात सजावटीसाठी करण्यात आलेला खर्च यांचं मूल्यांकन करण्यात आलं आहे. या सर्व प्रकाराबाबत बोलताना या साऱ्या गोष्टी राजकीय दबावा दबावापोटी सुरू असल्याचा आरोप राजन साळवींनी केला होता. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.